नमस्कार मित्रांनो, सध्याची आघाडीची अभिनेत्री म्हणून आपण जुई गडकरीला ओळखले जाते. जुई गडकरी ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तिने पुढचं पाऊल या मालिकेतून लोकप्रियता मिळवली आहे. तसेच अनेक मालिकामध्ये उत्तम काम करत प्रेक्षकांचे मनोरंजन केले. प्रसिद्धी आणि यशाच्या शिखरावर असताना जुईवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जुईला एका गंभीर आजाराचा सामना करावा लागत आहे. जुईने एक्सरे, MRI केल्यानंतर कळलं की मणका डिजरनेट झाला आहे. डॉक्टरांनी सांगितले की मणका 60 वर्षाच्या मणक्यासारखा दिसत आहे. पिट्युटरी ग्रंथीमध्ये पॉलिक्टिन ट्यूमर झाला आहे, ज्यामुळे ती आई होऊ शकत नाही. तिला आडवं झोपता येत नाही. कितीतरी रात्री तिने बसून झोपून काढल्या आहेत. तिला हा आजार 7 वर्षांनी कळाला आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे स्त्रीला मूलबाळ झाल्यानंतर ती पूर्ण होते असं मानलं जातं. जेव्हा स्त्रीला मूलबाळ नसतं तेव्हा तिला वाण समजलं जातं, तिला मानसन्मान दिला जात नाही. परंतु आई होणे ही गोष्ट सर्वांच्याच नशिबात नसते. आई होणे ही गोष्ट खूप मोठी आहे, परंतु आई होणे हे सुख जुई गडकरी हिच्या नशिबात नाही. या आजारामुळे जुईला कलाविश्वातून काही काळ ब्रेक घ्यावा लागला होता. सध्या जुई गडकरी स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेतून आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, जुई गडकरी ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का ते लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.